बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की राजमा खायचा तर हायवेलगतच्या कोणत्याही धाब्यावरती जाऊन खावा, एक नंबर लागतो. पण मित्रांनो, आजच्या भागामध्ये याच राजमाला आपण मस्तपैकी 100% घरगुती पद्धतीने कसं तयार करता येईल हे बघणार आहोत. त्यासोबत आपण एक ट्विस्ट सुद्धा देणार आहोत. ट्विस्ट म्हणजे हा की या राजमाला आपण एकदम स्मोकी फ्लेवरमध्ये बनवणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या आई तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे स्मोकी राजमा आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad. चला तर मित्रांनो, आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे तेही पाहून घेऊया. मी इथे राजमा घेतलेला आहे. हा मी मार्केटमध्ये डायरेक्टली ओला राजमा घेऊन आलेला आहे. जर तुम्हाला ड्रायमध्ये म्हणजे सुका राजमा जर भेटला तर 12 ते 14 तास तुम्ही पाण्यामध्ये भिजवून ठेवा आदल्या दिवशी आणि नंतर दुसऱ्या दिवशी त्याला चांगला उकडून घ्या. तर इथे मी कुकरला 2 शिट्ट्या काढून चांगलं उकडून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी 2 वाट्या कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून. इथे घेतलेला आहे टोमॅटो प्युरी, त्यानंतर बटाटा घेतलेला आहे स्लाइस करून, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि स्मोक देण्यासाठी इथे 2 कोळशाचे खडे घेतलेले आहेत. जर कोळसा नसेल तर आपला जो नारळ असतो त्याची जी करवंटी वगैरे असेल त्याच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही स्मोक देऊ शकता. त्यानंतर इथे घेतलेली आहे हळद, कढीपत्ता आहे, बारीक चिरलेली मिरची आहे, लाल मिरची पावडर आहे, आलं लसणाची पेस्ट आहे. आता ही आलं लसणाची पेस्ट तुम्हाला जास्त दिसते, पण मी काय केलेलं आहे, वाटून दिलं आहे ना पाणी घालून, बाकीचे जी एक्स्ट्रा उरलेली होती ना ती सुद्धा याच्यामध्ये घातलेली आहे. तर जी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे प्रमाण दिलं आहे ना तेवढंच घ्या. त्यानंतर इकडे मी गुळाचे खडे घेतलेले आहेत, गरम मसाला घेतलेला आहे, घरगुती गरम मसाला. त्यानंतर कसुरी मेथी आहे, धणे पावडर घेतलेलं आहे, राई आहे, हिंग, जिरे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता अजून एक गोष्ट मी सांगायचं विसरलो, हे राजमा मी उकडताना त्यामध्ये मी 1 टीस्पून सॉल्ट घालून त्याला मस्त की चांगलं उकडून घेतलेलं आहे. सॉल्ट जर तुम्ही नाही टाकला तरी पण चालेल, पण सॉल्ट घातल्याने काय होतं की ते पूर्ण मीठ आहे ना हे राजमाच्या आतमध्येपर्यंत जातं, म्हणजे असं वाटणार नाही की आपण बॉईल राजमा वगैरे खातोय. या तुम्हाला सर्व साहित्यांचे जे प्रमाण आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया. बऱ्याच दिवसातून माझ्या हातामध्ये किचन भेटलेलं आहे, नक्कीच धमाल करूया. आपण गॅस पेटवून घेऊया आणि मी इथे मातीचं भांडं घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपण ह्याला चांगलं गरम करून घेऊया. ह्याला थोडासा वेळ लागतो तापायला. आणि इथे मी ऑलरेडी तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल चांगलं तापून घ्यायचं आहे. आपलं तेल आता छानपैकी गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक छोटीशी फोडणी तयार करून घेऊया. इथे जाईल जिरं, थोडीशी राई, हिंग, बारीक चिरलेली मिरची, कढीपत्ता, थोडीशी आपण कोथिंबीर घालूया. हलकीशी अशी परतून घ्यायची आहे. फोडणी परतून झाल्याच्या नंतर यामध्ये आपण लगेच हा बारीक चिरलेला कांदा आहे तो घालूया.
आणि कांदासुद्धा या तेलामध्ये चांगला आपल्याला ॲटलिस्ट 60% ब्राऊन करून घ्यायचा आहे. आपला कांदा आता इथे पूर्णपणे चांगला शिजलेला आहे आणि ब्राऊनसुद्धा झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ही जी टोमॅटो प्युरी आहे ना ती आपण यामध्ये घालणार आहोत आणि चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता जो मी मीडियम गॅस ठेवलेला त्याला मी थोडंसं स्लो करतो आणि एक चांगला 2 ते 3 मिनटं आपण ह्याला वाफेवरती शिजू द्यायचा आहे, म्हणजे टोमॅटो प्युरी चांगली एकदम मस्तपैकी गळून पडेल. चला आता आपण झाकण ओपन करूया. वा, हे बघा, अशी पूर्णपणे जी प्युरी आहे ना चांगली गळून पडली पाहिजे. आता आपण काय करणार आहोत, जी आलं लसणाची पेस्ट आहे ना ती सुद्धा यामध्ये घालणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे. आलं लसणाची पेस्ट चांगली याच्यामध्ये एकजीव झालेली आहे, चांगली परतून सुद्धा झालेली आहे. आता पुन्हा आपण साधारण 3 मिनिटं याला स्लो फ्लेमवरती वाफ काढून द्यायची आहे. म्हणजे टोमॅटो, कांदा आणि जी आलं लसणाची पेस्ट आहे ती एकदम इतकी सरसरीत मेल्ट होईल ना आणि त्याचा फ्लेवर पण एकदा चांगला बनून येईल ना, क्या बात आहे. चला आता आपण झाकण ओपन करून घेऊया. हो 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 हो, हे बघा आपले तिन्ही जे इन्ग्रेडियंट्स आहेत, टोमॅटो, कांदा, आलं लसणाची पेस्ट अशी मस्तपैकी सरसरीत चांगली मेल्ट झाली पाहिजे. आता वेळ आलेली आहे आपले जे बाकीचे मसाले आहेत ते घालण्याची. आणि अजून एक गोष्ट, जेव्हा तुम्ही परतून घेतल्याच्या नंतर स्पेशली मातीच्या भांड्यामध्ये जेव्हा जेवण कोणतंही तयार करत असाल, आपल्याला काय सवय असते की तयार झाल्याच्या नंतर इथे आपटून हा जो मसाला आहे तो काढून घेण्याची, पण इथे मातीचा भांडा आहे हे विसरू नका, नाही तर आपटल्याच्या नंतर काय होईल, पूर्ण ब्रेक होऊन जाईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मातीच्या भांड्यामध्ये जेवण बनवण्याची एक खासियत आहे, एकदा का तुमचं हे पूर्ण भांडं आहे ना गरम झालं ना का त्याच्यानंतर जे जेवण बनतं ना इतकं फास्ट आणि टेस्टी बनतं ना, क्या बात आहे. कसुरी मेथी घालूया आपण, धणे पावडर, आपला घरगुती गरम मसाला, हळद, लाल मिरची पावडर. आता मी इथे जितकी क्वांटिटी घेतलेली आहे तेवढीच तुम्हाला घ्यायची आहे असं काही नाही आहे. मला कसं एकदम स्पायसी लागतं त्याच्यामुळे मी थोडंसं हे आजचा राजमा आहे तो तिखट बनवणार आहे. जर तुम्हाला स्पायसी आवडत असेल तर ठीक, अदरवाईज तुम्ही थोडी कमी प्रमाणामध्ये घातली तरी चालेल. मिक्स करून घेऊया ते सर्व मसाले.
सर्व मसाले परतून झाल्याच्या नंतर वेळ आलेली आहे हा जो राजमा आहे तो घालण्याची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याला ब्लॅक राजमा म्हणतात, काळा राजमा, जो मार्केटमध्ये 2-3 व्हरायटीज असतात, लाल वगैरे असतो, व्हाईट वगैरे असतो. तर आपण इथे ब्लॅकवाला घेतलेला आहे. इंग्लिशमध्ये याला ब्लॅक बीन्स असं सुद्धा म्हणतात. ही जी फोड केलेली बटाटे आहेत ती सुद्धा आपण घालूया, मिक्स करून घ्यायचं आहे. राजमा आणि बटाटे चांगली या फोडणीमध्ये, या मसाल्यामध्ये मिक्स करून झालेली आहेत. आता काय करायचं आहे, हे जे माझ्याकडे राजमाचं उकडलेलं पाणी आहे ते सुद्धा मी यामध्ये घालणार आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीरमध्ये जरा कंजूसी करायची नाही, जरा मस्त की भरभरून घालायची. गुळाचे खडे आणि चवीनुसार मीठ. मीठ टाकताना थोडीशी काळजी घ्यायची. मी गपचूप कांदा परतताना सुद्धा तुमच्या नकळत थोडंसं मीठ घातलेलं आहे, कारण का कांदा लवकर शिजावा म्हणून. तुम्हाला मी सांगितलं नाही, कारण बरेच जण नवीन असतात, नवशिके असतात, त्यांना मिठाचा अंदाज पटकन समजत नाही. तर आपण इथे उकडताना सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर आतासुद्धा घातलेलं आहे आणि मी फोडणीमध्ये कांदा परतताना सुद्धा घातलेला आहे. तर त्या हिशोबानेच आपल्याला घालायचं आहे. जर तुम्हाला मिठाचा अंदाज समजत नसेल तर तुम्ही मध्ये मध्ये आहे ना थोडासा चाकत राहा आणि त्याच्यानुसार तो आहे ना फील करा, त्याची टेस्ट आहे ना ती फील करा, म्हणजे तुम्हाला जी मिठाची टेस्ट आहे ना ती समजेल की ॲक्च्युअल कसं झालेलं आहे ते. हा बघा इतका भारी दिसतो ना, क्या बात आहे. आता हे संपूर्ण मिश्रण चांगल्यापैकी एकजीव झालेलं आहे. आता काय करूया आपण, यावरती झाकण ठेवून स्लो फ्लेमवरती याला 10 मिनटं चांगलं शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण काय करूया, हे जे कोळसे आहेत ना ते सुद्धा चांगले जळून घेऊया, म्हणजे आपली भाजी तयार होते तोपर्यंत हे कोळसेसुद्धा चांगले निखाऱ्यासारखे पेटून येतील. हो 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 हो, इतकी मस्त की थिकनेस बघा या भाजीची. ओ हो, एक नंबर. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि इथे आपले बाजूला कोळसेसुद्धा तयार झालेले आहेत, त्याचासुद्धा गॅस बंद. आणि या कोळशांना आपण या प्लेटमध्ये काढून घेऊया आणि ही प्लेट एकदम मधोमध जाईल इथे आणि त्यावरती 2-3 थेंब तेलाचे टाकायचे आहेत. तर स्मोक क्रिएट झाला की हे झाकण यावरती.
चला आता आपण झाकण ओपन करून घेऊया. हो, ही जी डिश आहे ही हळूच आपण उचलून बाजूला करूया आणि पुन्हा एकदा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. ही बघा राजमा बघा काय एक नंबर झालेला आहे. सुगंध पण इतका भारी झालेला ना, असं वाटतं की चुलीवरच याला तयार करून घेतलेला आहे. क्या बात आहे. आता आपण इकडे माझ्याकडे मस्त की बाऊल आहे चांगला, ह्याच्यामध्ये काढून घेऊया. यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर. हो, हा बघा आपला स्मोकी राजमा तयार झालेला आहे. आज आईला सुट्टी दिलेली आहे आणि त्यानिमित्ताने मला देखील ही रेसिपी तुमच्यासमोर दाखवण्याची संधी मिळालेली आहे. होप सो तुम्हाला आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मस्तपैकी अशा साध्या सोप्या तुमच्या आवडीच्या रेसिपीज खास या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, ही रेसिपी नक्की घरी ट्राय करायची आणि ट्राय करून झाल्याच्यानंतर आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका की तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते. चला अशी एक सुंदर रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.